ग ग किती छान खेळतंय, किती छान खेळतंय मम्मी बरोबर बरोबर. वा, मी पण अशीच खेळत असेल कदाचित. खोड्या करायच्या, मारायचं, काही पण करायचं, सगळं मम्मी सहन करते. हेच तर सुख असते खरंच. बघायला तर किती छान वाटते बघा. असं पिल्लू आईसोबत खेळतंय खेळतंय खेळतंय, ते भारी खेळतंय. आता ह्याला काय झालं? <laughs> खालची लादी जरा वेगळी वाटायला लागली. अरे हात लावू नका, हात लावू नका. शी शी शी, खाजवते मला. सांगणार कोण सगळे मुकेचे. खूप मस्ती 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 मस्ती. अरे.